हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आपण आज चाललेलो आहोत थेऊरच्या Chintamani ला. चला तर मग जाऊया. ashtavinayak यात्रेतील पाचवा गणपती म्हणजेच थेऊरचा Chintamani. theur हे ashtavinayak क्षेत्र पुणे शहरापासून जवळच तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे मुळा मुठा नदीच्या तीरावर वसलेले आहे. हे मंदिर पुण्याहून पुणे सोलापूर महामार्गे 22 किलोमीटर अंतरावर आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा म्हणून याला Chintamani म्हणतात.
आपण आता पोचलेलो आहोत थेऊरला. हा अष्टविनायकातला पाचवा गणपती आहे. आपण महागणपतीवरून निघालो, रांजणगावच्या महागणपतीवरून निघालो ते इथे थेऊरला यायला आपल्याला अर्धा तास लागला. जवळजवळ 30 किलोमीटरचं अंतर आहे आणि सकाळ असल्यामुळे आपल्याला कसं ट्रॅफिक नाही लागलेलं, त्याच्यामुळे आपण लवकर पोचलोय. तुम्ही बघू शकता माझ्या मागे खूप धुकं दिसेल तुम्हाला. आणि इथे समोरच ही पार्किंग आहे. चला आपण दर्शनाला जाऊ.
भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा म्हणून याला Chintamani म्हणतात.
पार्किंगमधून बाहेर आल्यानंतर तुम्हाला एक डाव्या बाजूला रस्ता दिसेल, त्याच्या दोन्ही साईडला दुकानं आहेत. अजून दुकानं उघडी नाही, ओपन नाही झालेली आहेत. आणि तिकडनंच थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला गणपतीचं प्रवेशद्वार दिसणार आहे.
मंदिराच्या उत्तरेकडे असलेले मुख्यद्वार मंदिराच्या प्रमाणाच्या तुलनेने लहान आहे. या उत्तराभिमुख मंदिराच्या महाद्वारात प्रवेश केल्यानंतर प्रशस्त आवारात मोठी घंटा असून तेथे शमी व मंदार वृक्ष आहेत. गणेशाला समर्पित मध्यवर्ती मंदिराव्यतिरिक्त मंदिराच्या संकुलात अनेक छोटी तीर्थस्थाने आहेत, जसे की शिव मंदिर, विष्णू लक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर इत्यादी. Chintamani ची मूर्ती पूर्वाभिमुख असून गणपतीचे डोळे रत्नजडित आहेत. डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यांमध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेलं गजाननाचं हे रूप डोळ्यांचं पारणं फेडतं.
मंदिरात लाकडी सभामंडप आहे, जो माधवरावांनी बांधला होता. पुढे सभामंडपात यज्ञकुंड आहे. मंदिरात प्रवेश करताच लक्ष वेधून घेणाऱ्या विशाल दीपमाळा दिमाखात उभ्या आहेत. विनायकाने प्रसन्न होऊन येथील कदंब वृक्षाखाली गणासुराचे पारिपत्य केले. तेव्हा मुनींनी विनायकाच्या गळ्यात हे रत्न बांधले. तेव्हापासून गणेशाला Chintamani या नावाने संबोधले जाऊ लागले. ज्या स्थानी कपिल महर्षींनी श्री चिंतामणींना त्यांचे Chintamani रत्न परत केले, त्या स्थानी कदंब वृक्ष नावाने आजही भव्य वृक्ष पाहायला मिळते.